सर्वच पक्षाच्या राजकीय नेत्यांना सध्या घाम फोडणारं नेतृत्व जर म्हटलं तर ते म्हणजे संघर्षयोद्धे Manoj Jarange patil. Jarange Patil यांना वेगवेगळ्या पक्षातील आमदार भेटण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी पाहतोय की धीरज भैया देशमुख हे सुद्धा Jarange पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली आहे ही सुद्धा आपण जाणून घेऊया.
चांगलं आहे. आज आम्ही धुळ्याला चाललो होतो. आमचे कुणाल पाटलांचे वडिलांचं परवा निधन झालं, त्यांना भेटणार होतो, पण मला आपल्याला सकाळी भेटून जावं. आणि लवकर आपण जास्त लवकर बरे व्हावेत. हो ना, तो असणारच. थोडा अशक्तपणा अशक्तपणा असणारच आहे काही दिवस.
भेटले का?
हा, काय डॉक्टरांनी सल्ला दिलाय?
जागा नाही इकडे, प्रेसच हा होत आहे.
तिकडं दे वाटलंस तर कॅमेरा तर फोटो काढ.
हो, बरोबर
ए निकेश, नितेश,
हम्म.
ए फोटो मार एक. ए बाई, फोटो मारून द्यायला धनू मार.
बरोबर. नाही, आहेत सगळे आपल्यासाठी थांबलेत. सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या. आमच्याकडूनही आपल्याला सदिच्छा, शुभेच्छा. आपलं आरोग्य चांगलं राहावं. हा, जास्त वेळ घेणार नाही आपला. सगळे थांबलेले आहेत आपल्यासाठी. आणि आपल्या नवरात्राच्या शुभेच्छा, दसऱ्याच्या पुन्हा शुभेच्छा. काय म्हणताय डॉक्टर साहेब, कशी आहे तब्येत?
ठीक आहे.
हा, नाही तरी काय सुधारणा आहे? पथ्य काय सांगितलं?
आउटपुट नाही.
येतो. हा, राहिला फोटो आपला.
इकडून घ्या ना असं.
आपला ग्रुप दादा, आमचे रेणा कारखान्याचे चेअरमन आहेत, ते कामखेड्याचे आमचे माजी बाजार समिती सभापती रेणापूर लातूरमधून.
हां,
थोडं मागून घे बेटा, सगळे येतील असं घ्या.
हे कशाचं काय ते हां, जरा M M factor
भैया, इकडे नका जाऊ तुम्ही.
तिकडून काढ. हा, तुम्ही असं बघा यांच्याकडे.
out M M factor M M factor.
Hingoli Vasmat येथील आमदार राजेभाऊ नवघरे हे सुद्धा Jarange पाटील यांना भेटण्यासाठी पोहोचले होते आणि त्यांनीही Jarange पाटील यांची भेट घेतलेली आपण पाहिलेली आहे. अशा अनेक आमदार सध्या Jarange पाटील यांना भेटण्यासाठी येत आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी येत आहेत. आणि नक्कीच सर्वच राजकीय पक्षाला सध्या धास्ती येते की Jarange पाटील काय निर्णय घेतात, या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे.
आपण जागेच
आम्ही ते तिकडं काम करतो, पण ते टीव्हीवर येते नाही का ते जास्त मग आम्हाला वाटतं हे भेटून घ्या.
हम्म.
हा.
आता साथ देत नाही जास्त शरीर.
थोडं काळजी घ्या. आमच्याकडे काय तुमचं काही नसतं, तुम्हाला बोलून जायचं असेल.
शिक्षक आमदार सतीश चव्हाण हे सुद्धा Jarange पाटील यांना भेटण्यासाठी आले होते. त्यांच्यामध्ये काय चर्चा झालेली आहे हेही संवाद आपण पाहणार आहोत.
आता जास्त नाही जात नाहीत इतक्या लवकर.
बरं, आता झालं.
आराम ना दहा दिवस झाले आता. ताकदच नाही राहिली, अशक्तपणा आहे अंगात.
गावाकडेच मग तुम्हाला तिकडे चालेल नारायणगड तुमच्या संग
हो, आज नाही, गावाकडं निवेदनासाठी.
हो, बरोबर.
गळा उघडला.
चांगला होईल मोठा.
हम्म.
दुपारी ठेवलं की संध्याकाळी ठेवलं?
दुपारी बारा वाजता.
आता थोडं फ्रेश वाटायला लागलं. सुरुवातीला तर आता बरं वाटायला लागलं शहरात सुरुवातीला, आणि ह्यावेळेस जास्त त्रास झाला.
हम्म.
हम्म, लय त्रास झाला.
हो, उभंच राहता येत नव्हतं.
फारच पाणी पण नाही प्यायचं म्हणजे जरा हेच झालं ना.
हम्म, त्यांनी जास्त त्रास होतो.
डॉक्टरशी चर्चा करत होतो आम्ही, तेच सांगतो, पाणी तरी प्यायला पाहिजे म्हणून.
हो.
काय डेंजर आहे.
थोडं थोडं बरं वाटलं की ते लगेच सुरू होऊन जातं. इथंच पाहिलं नाही तुम्ही, आता लगेच फोन लावणं हे ते, त्याच्यामुळे मग ते ते म्हणते तिकडं बसा आपलं. तर उद्या बरेचसे लोक आहेत, बरेचसे मिटिंग्स बोलवलेले आहेत.
हम्म, उद्या तेरा चौदा जिल्ह्याची.
हम्म.
तेरा चौदा जिल्ह्याची एका दिवसात वेळही कमी राहिला ना.
हम्म, नंतर. हम्म.
आहे आम्ही तुमच्यासोबत. घ्या काळजी. हं? तब्येतीची काळजी घ्या, बाकीचं काय होत राहील ते हां.
बस. चला.